TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
सालाबादप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त माघ शुद्ध दशमीला सुरू होणारा अखंड हरिनाम सप्ताह मंगळवार दिनांक 5 मार्च 2024 रोजी प्रारंभ झाला. यामध्ये सकाळी काकडा झाल्यानंतर कलशपूजन, वीणापूजन, ज्ञानेश्वरी पूजन हा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर भजनाला अनुरूप असणारी पंचपदी भजन जय जय राम कृष्ण हरी, रूप पाहता लोचनी, वचन ऐका कमलापती, सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती हे पंचपदीचे अभंग झाले आणि त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण याला सुरुवात झाली. हा असाच अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभ 5 मार्च 2024 पासून 12 मार्च 2024 रोजी काल्याचे कीर्तने सांगता सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी गावातील समस्त ग्रामस्थ मंडळ, आजी माजी सरपंच, उपसरपंच यांचे सर्व सहकारी, तंटामुक्तीचे आजी माजी अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, सोसायटीचे चेअरमन, त्यांचे सर्व सहकारी, तरुण वर्ग, महिला भगिनी मोठ्या संख्येनं आज उपस्थित होत्या. आजपासून रोज संध्याकाळी 7 ते 9 हरिकीर्तन होणार आहे. त्यानंतर महाप्रसाद होणार आहे. असं नित्य नियमित कार्यक्रम 8 दिवस संपन्न होणार आहे. तरी भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.